नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तमाम महाराष्ट्रातील C E T दोन हजार चोवीस या परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे किंवा एक चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळतं आहे. त्याचं कारण असं आहे की बऱ्याचशा संघटना किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातून C E T दोन हजार चोवीसचा अभ्यासक्रम कमी करण्याच्या अनुषंगानं शासनाकडं मागणी करताना दिसत आहेत. याचं कारण असं आहे की नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं जे डबल ई मेन आणि नीट अंडर ग्रॅज्युएट या देशपातळीवरील पात्रता प्रवेश परीक्षांचा अभ्यासक्रम काही प्रमाणामध्ये कमी केलेला आहे आणि निश्चितच महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी C E T दोन हजार चोवीस बरोबर नीट अंडर ग्रॅज्युएट आणि जे डबल ई मेन दोन हजार चोवीस याही परीक्षांची तयारी करून त्या परीक्षा ते देतात. हा अनुभव आहे आणि त्यामुळं अपेक्षित आहे की या विद्यार्थ्यांना असं वाटणं की C E T दोन हजार चोवीसचाही फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथ्स या विषयांचा जे डबल ई मेन आणि नीट यांच्या तुलनेनं आमचाही अभ्यासक्रम कमी होणार आहे का, आणि जर तसा झालाच तर आम्हाला त्याचा निश्चितच फायदा होईल असं विद्यार्थ्यांना वाटतंय. असं वाटणं साहजिक आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात यायला पाहिजे की M H T C E T दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र C E T सेलनं अभ्यासक्रम जाहीर केलेला आहे. तुम्हाला माहीत आहे की केमिस्ट्री विषय घेतला तर त्याचे सोळा चॅप्टर्स तुम्हाला जे बारावीसाठी आहेत ते सर्व करावे लागणार आहेत, म्हणजे हंड्रेड पर्सेंट चॅप्टर्स ते असणार आहे सोळाच्या सोळा. परंतु अकरावीसाठी निवडक चॅप्टर्स आहेत, म्हणजे एकूण सोळा चॅप्टर्सपैकी फक्त नऊ चॅप्टर्सच विचारात घेतलेले आहेत आणि त्यावर दहा प्रश्न असतील आणि बारावीच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर चाळीस प्रश्न असणार आहेत. त्यामुळं मुळातच तुमचा अभ्यासक्रम हा कमी आहे. साहजिक तुम्हाला वाटणं की आमचा कमी आणखीन झाला तर आम्हाला जास्त अभ्यास करायला मिळेल, जास्त गुण आमचे मिळतील, जास्त पर्सेंटाईल वाढेल आणि चांगल्या महाविद्यालयामध्ये आम्हाला प्रवेश मिळेल, हे वाटणं साहजिक आहे. परंतु मुळातच अभ्यासक्रम कमी असेल तर पुन्हा आणखीन त्यात C E T सेल कमी करेल असा विचार करणं माझ्या दृष्टिकोनातून ते चुकीचं ठरेल. की C E T सेलनं जो अभ्यासक्रम जाहीर केला आहे, जो गेल्या वर्षी C E T M H T C E T दोन हजार तेवीस होता तोच यावर्षी ठेवलेला आहे, त्यात काही बदल नाही. म्हणजे मुळातच तो रेड्युस्ड सिलेबस आहे आणि त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यासक्रम कमी होईल या भ्रमामध्ये न राहता आहे तो अभ्यासक्रम चांगला करून त्याची चांगली तयारी करून त्यावर चांगले गुण कसे मिळवता येतील या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि जे विद्यार्थी स्टेट बोर्डची परीक्षा देणारे आहेत त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा जर चांगला अभ्यासक्रम केला पूर्ण केला, चांगला अभ्यास केला तर त्या विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळतील आणि त्याच अभ्यासक्रमावर सी ई टी परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यामुळं त्या परीक्षेचाही आपोआपच चांगला अभ्यास होणारा आहे. त्यामुळं सर्वप्रथम आपण स्टेट बोर्डचा चांगला अभ्यास करा, म्हणजे आपोआपच एंट्रन्स एक्झामिनेशनचाही अभ्यास तुमचा चांगला होणार आहे आणि चांगले गुण मिळणारे आहेत. त्यामुळं संभ्रम अवस्था तुमची असेल तर ती काढून टाका, कारण तुम्हाला तशा कोणत्याही गाईडलाईन दिलेल्या नाहीत, कुणाकडून तशा सूचना नाहीत, शासनाकडून तसे काही संकेत नाहीत आणि त्यामुळं संभ्रम अवस्था ही तुमची असता कामा नये. जे आहे त्यावर तुम्ही ठाम राहून पुढं जाण्यास काही हरकत नाही आणि त्याप्रमाणे तुम्ही जाल अशी मी अपेक्षा करतो. यामध्ये जर काही वेगवेगळे अपडेट्स येत गेले तर ते निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील, यात कोणतीही शंका असणार नाही. परीक्षेची चांगली तयारी करा. धन्यवाद.